आगामी लोकसभेसाठी सर्वच पक्षांमध्ये स्पर्धा असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यात आता भाजप लोकसभेसाठी मुंबईतल्या जागांवर आपले उमेदवार जाहीर केले, परंतु त्यात खासदार पूनम महाजन यांच्या अजून निर्णय घेण्यात आला नव्हता. या जागेवरून आशिष शेलार लढणार अशी चर्चा सुरू होती, मात्र आशिष शेलार इच्छुक नसल्याने भाजपकडून ujjwal nikam यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया आपण. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी प्रसिद्ध सरकारी वकील ujjwal nikam यांच्या नावाची चाचपणी सध्या सुरू आहे. पूनम महाजन यांना मतदारसंघात होत असलेला विरोध यामुळे भाजपकडून नव्या चेहऱ्याचा शोध सध्या सुरू आहे. पक्षाने आशिष शेलार यांना या लोकसभा मतदारसंघातून विचारणा केली, मात्र त्यांनी नकार दिल्याची माहिती समोर येत आहे. याचमुळे ujjwal nikam यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचे दिसून येत आहे. ujjwal nikam हे प्रसिद्ध सरकारी वकील आहेत आणि याच्या आधी अभिनेत्री माधुरी दीक्षित यांना देखील भाजपकडून विचारणा करण्यात आली होती, मात्र त्यांनी देखील लढण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. भाजपकडून मुंबईतील सहाच्या सहा जागा महायुतीला जिंकण्याचा मानस आहे, त्यामुळे प्रसिद्ध चेहराच या मतदारसंघातून दिला जाणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ujjwal nikam यांच्याकडून कोणतेही याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले नाहीये आणि मुंबईच्या दोन जागांचा तेढ अजूनही कायम आहे, त्यामुळे ऐनवेळी उमेदवार देण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठीच या नावाबद्दल सध्या चर्चा सुरू आहे. पण याच सोबत या नावांची कुठेतरी गुप्तता सुद्धा पाळण्यात येत आहे. सध्या भाजपकडून पूनम महाजन उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत, मात्र पक्ष त्यांचे तिकीट रद्द करण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाट जेव्हापासून सुरू झाली तेव्हा भाजपने या जागेवरून सलग दोन निवडणुका जिंकल्या आहेत. त्यापूर्वी ही जागा काँग्रेसच्या ताब्यात होती. जळगावमधून ujjwal nikam यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता होती, पण आता सर्वच गोष्टी कुठेतरी बदलताना दिसतात. जशी जशी लोकसभा निवडणुकी जवळ येताना दिसते तसं राजकीय वातावरण आहे ते एकदमच बदलताना दिसतंय. म्हणजे पक्षांतर तर होतच आहेत आणि त्यासोबतच कुठेतरी उमेदवारांच्या नावांची जी अदलाबदल आहे ती सुद्धा दिसून येत आहे. तर अशा प्रकारे भाजपकडून केंद्रीय नेतृत्व करणारा कुठला तरी प्रसिद्ध चेहरा आणि ओळखीचा तसेच प्रसिद्ध चेहरा हवा असल्याची चर्चा असताना आता याच्यामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.